हे मांजरीचा पण का?
नाही, सगळे पशुचे जन्म सगळे पापाचे आहे. खरं ना? आता बैलाचा जन्म का चांगला आहे का?
नाही.
म्हणजे त्याचा पण पाहिलं केवढी मोठी हे ओढत न्यावं लागलं बैलाला.
हो.
खाणं किती, काम किती, आणि कुठं सगळे दुःखाचे जन्म आहे सगळे भयंकर.
दुःखाचे.
गाडी ओढत आहे आपण ऊस पाहिलं, गाडी ओढत देणार नाही.
<laughs> ओढत नाही तरी पण वाढावं लागली.
नाही बघा, आमच्याकडे अडाणी लोक आहे. एक तुतारी म्हणतात तिला, तिला एक लोखंडाची शेंबी असते, नाही चालला की दणक्यान हाणतात.
आरी आरी.
हा, आरी आरी.
ते गाडगे महाराजांना बरंचसं काम केलं,
हां.
त्याच्यावर साठ मारतात होता.
चाबूक.
चाबूक.
चाबरे आपल्याकडे.
बरं, वाणी कुठं आहे? त्यांना वाणी नाही बा.
नाही ना.
काय दुःख कुठं सांगता येते का?
नाही.
वाणी कुठं आहे? वाणी फक्त मनुष्य देहातच आहे, बाकीच्या देहात नाही. आपण एखाद्या आता माझ्या राईची स्तुती केली, हसते का ते?
<laughs> नाही नाही
निंदा केली तर रडते का?
नाही नाही.
ते फक्त माणसातच आहे. हे बाकीचे जे म्हणजे सगळे पापाचे आहे.
पापच.
अधिक पाप अधिक दुःख. कोण तुमच्याकरता बैलाकरता कोणी स्वयंपाक करून ठेवते का?
नाही ना.
ते वाळलेले काटके खावं लागते त्याला.
हो हो.
काय असते त्याच्यात? सगळा रस निघून गेलेला असतो. वैरण असते ना, तरी वाळलेली असते सगळी.
हो.
अरे थंडी पडते, आपल्याला पांघरायला त्याला काय,
हो. त्याला काय पांघरायला नाही, काय नाही.
त्याला थंडी वाजत नाही का?
त्यांना भोगप्रधान येऊन येईन बाबा ते.
बरं, कुठे जाता येत नाही, बांधून ठेवलेलं असते.
<laughs>
पशु योनी सगळी पापाची आहे.
पापाची.
मनुष्य मनुष्य योनी पाप आणि पुण्याची आहे, बाकी सगळे पापाचे आहे.
हम्म.
मग यांना मुक्ती नाही का बाबा मग?
ज्ञानच नाही तर मुक्ती कसली काय? भक्ती कुठं आहे त्याच्यात?
नाही.
आपण दर्शनाला गेलो ज्ञानेश्वर महाराजाच्या, कुस को कुत्रं जर सोबत असलं त्याचं दर्शन करते का? त्याला काय त्याच्यातलं ज्ञान आहे?
ज्ञान नाही. त्यांना भोग भोगूनच संपावं लागलं.
सगळ्या येऊन आहे ना. आता कसाही गाय कापतो आपल्या आपल्याला दुःख होते ना,
हो. हो.
निदान सांगता येते. गाईला कुठं दुःख सांगता येते?
नाही.
कोणताही प्राणी मारायचा म्हणजे त्याला काही दुःख आहे?
दुःखच.
निदान माणसाला सांगता येते मला मारू नका म्हणून, पशुला सांगता येते का मारू नका म्हणून.
नाही.
आणि ते वेगळ्या कलियुग आहे ना हे.
हो.
खायला भूक घालवण्याकरता पुष्कळ पदार्थ आहे, अमकं आहे तमकं आहे, तरी ते राक्षसी वृत्तीची माणसं पशु काय तुम्हाला मारल्याशिवाय मिळते का?
नाही.
आता एखादा प्र पशु मारला, त्याचा मांस तुम्ही खाता, मारल्यानंतर पशु राहते का प्रेत होते?
प्रेत.
माणसाचा प्राण निघून गेला तर काय होते?
प्रेत.
तसं कोणत्याही जनावराचा मारल्यानंतर प्रेम रा प्रेत जिवंत राहते का?
नाही.
मेलाच की नाही तो, त्याला हात लावत नाही आपण.
हो. नाही नाही.
माणसं त्याचं काय खातात?
मांस खातात.
त्याला कापल्यानंतर कुठं होते का तो प्रेत झालं की ते.
प्रेत झालं.
आणि मांस खाणं म्हणजे प्रेताचं मांस खाणं आहे. कोणाचं
प्रेताच.
जिवंतपणे थोडंच मिळते का तुम्हाला मांस? अगोदर काय करावं लागते?
मराला.
मारावं लागते ना. आणि जीव गेल्यानंतर काय झालं?
प्रेत.
प्राण गेला की प्रेत.
प्रेत झाला.
जिवंत आहे तोपर्यंत माणूस, प्राण गेला की हात लागला तर स्नान करावं लागते.
प्रेत. हो.
<laughs> राक्षसाचा आहार होता तो.
राक्षसच.
राक्षस लोक मांस खाणं हे सगळं कोणाचं?
राक्षसाचं.
राक्षस लोक. लोकांचं चाललेलं आहे, मांस खाल्लं म्हणजे ताकद येते. भ्रम आहे हा. आता जे मांस नाही खात ते काय, त्याला काय ताकद नाही का?
त्यांना काय ताकद नाही का?
त्यांची संस्कृतीच तशी आहे.
हो.
मांस खाणं पाप समजत नाही. आपल्याच्यामध्ये मांस खाणं म्हणजे पाप.
बाप आहे.
एक हिंदू धर्म सोडून बाकी तसेच आहे सगळे. ते डुक्कर असतं ना, मोठा जाळ कोलते पडतील असं जाळ करतात आणि त्याच्यात ते डुकराला काय करतात, टाकतात, हातपाय त्याचे बांधून टाकतात आणि तो भाजला गेला म्हणजे मग सगळे मिळून काय करतात, खातात.
भासतं.
ते आपल्याला ऐकून कसं कसं वाटते, त्यांना त्याचं काही वाटत नाही. लग्नाच्या दिवशी आदल्या दिवशी असे प्रकार करतात.
हो.
बरं, आपल्याला संगती चांगली भेटली, बरं झालं, जन्म चांगल्या ठिकाणी आला.
हां.
आता हल्ली तरी काय झालेलं आहे, शाकाहारी लॉज कमी झाले आणि मांसाहारी वाढले.
हो.
बायाही मांस खायला लागल्या.
हो बाबा.
पहिले मुसलमान मुसलमानाच्या बायाच मांस खात होत्या. आता हिंदूच्या बाया काय व्हायला लागल्या.
मांस खायला.